Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
नेरळ पोलिस ठाणे हद्दीत ड्रग्ज बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, ताडवाडी ग्रामस्थांच्या सतर्कतेने उद्ध्वस्त. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील ताडवाडी परिसरात ग्रामस्थांच्या जागरूकतेमुळे अंमली पदार्थ बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या प्रकारामुळे या भागात सुरू असलेल्या अवैध धंद्यांकडे नेरळ पोलीस डोळेझाक करत असल्याची चर्चा जनतेत रंगली आहे. गेल्या काही दिवसांपासून ताडवाडीतील माळावरील काही घरांमध्ये रात्री उशिरापर्यंत हालचाली वाढल्या होत्या. ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांनी मध्यरात्री प्रत्यक्ष पाहणी केली असता एका घराबाहेर बर्फाच्या लाद्यांचा मोठा साठा दिसला. घराच्या आत पाहिल्यावर रसायनयुक्त ड्रम, संशयास्पद साहित्य आणि काही अनोळखी व्यक्ती आढळल्या. परिसरात पसरलेल्या उग्र वासामुळे ग्रामस्थांनी चौकशी केली असता संबंधितांनी अरेरावी करत धावून येण्याचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्यांनी धैर्य दाखवत 5 जणांना पकडून थेट पोलिसांच्या हवाली केले. माहिती मिळताच नेरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, रसायनाचा साठा आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. प्राथमिक तपासानुसार हे साहित्य MD drugs तयार करण्यासाठी वापरले जात असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. MD drugs हा कायद्याने पूर्णपणे बंदी घातलेला अंमली पदार्थ आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतले असून सापडलेल्या कच्च्या मालाचा नेमका उपयोग तसेच या मागील इतर व्यक्तींचा सहभाग शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ माजली असून ग्रामस्थांच्या सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.